रसिक मित्र हो, नमस्कार. आता तृप्ती ही कथा सादर करतोय. लेखिका स्वप्ना मुळे मायी, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया तृप्ती. आजी, हे घे पटकन, चटका बसतोय मला, असं म्हणत चिमणीनं आपल्या इवल्याशा तळहातावर आणलेले गरम दोन भजे झेलत झेलत आजीच्या शॉलमधून आत टाकले आणि आजीनं ते शॉल डोक्यावर घेत मुटू मुटू खाऊन घेतले. आजीचा मघाचा चेहरा आणि आत्ताच्या चेहऱ्यात एकदम बदल जाणवला आणि हे सगळं बघितलेलं रमाबाई हसून म्हणाल्या, आजी, भज्यानी काय औषधाचं काम केलं का? तिच्या या प्रश्नावर तिला हळू बोल असं दटावत आजी खुसफुस करत म्हणाली, रमे, वीट आलाय त्या कडूझार औषधांचा आणि त्या मिळमिळीत जेवणाचा. जिभेला असं थोडंसं चमचमीत किंवा आवडीचं खावं वाटतं गं, पण इथे तर काळजीच्या नावाखाली पार तोंड बंद केलं आहे आमचं. बोललं तर राग येईल या लोकांना. आता 80 वर्षाची मी, मला यांच्या संसारात काही जागा नाही. एरवी अडगळ होऊन जाते, मग खाऊन मेले मी तर बिघडलं कुठं? पण ही लोकं औषधं देऊन आणि त्या आळणी अन्न खाऊ घालून बळजबरी जगत ठेवतात मला. त्यांचा अगदी जीव नाही असं नाही गं, पण 20 वर्षापूर्वी रक्तात साखर काय सापडली, सगळ्यांनी माझी पुरणपोळी बंद केली. अगं मी चालून फिरून करत होते हे सगळं मेंटेन, पण उगाच बाऊ करून सुनबाईने माझ्या गोडावर बंधनं घातली. आधी वाटलं काळजी आहे त्यांना, पण प्रत्येक वेळी नको त्रास होईल या भीतीनं घास काढून घेतला. हळूहळू मी मान्य करत गेले, पण वय वाढायला लागलं आणि माझ्यातलं लहान मूल जागं झालं. तिकडं भजे समोसे तळले की इकडं तोंडाला पाणी सुटतं गं. वासना वाईटच गं, पण माणूस जोडलाच आहे ना वासनेशी. मग कसं जमवायचं सगळं? बरं, माझ्याच घरात आहे का असं तर नाही, माझ्या मैत्रिणीही तेच सांगतात. परवा त्या जोशीचा फोन आला. तिच्या नवऱ्याला आंब्याचं फार वेड. आंबा सीझन आला की रसाशिवाय जेवण करत नव्हता, पण या 4 वर्षात पॅरालिसिसनं अंथरुणावर पडला. मग सून आणि मुलांनी काय आंबा खाऊ दिला नाही, तुम्हाला त्रास होईल म्हणे. बिचारा मरताना आंबा हा शब्द उच्चारत गेला ग. मी म्हणते, दिला असता अर्धी वाटी रस तर काही बिघडलं असतं का?
शेवटी हागणं मुतणं करायला माणूसच लावलाय ना. झाले असते 2 जुलाब जास्त, 2 हागीत जास्तीचे गेले असते, पण तृष्णा तर पूर्ण झाली असती ना. पटतंय का माझं म्हणणं? मी मात्र आता चिमणीला धरलंय हाताशी. आणि अति खाऊ नये हे मलाही कळतंय काही, पण त्या चावट जिभेला कोणी सांगावं? ती म्हातारी झाल्यावर जास्त त्रास देते बहुतेक, आणि तिला हे नाक साथ देतं ना गं. आता मला सांग, आयुष्य गेलं त्या स्वयंपाकघरात, तिखट मसाले अशा अनेक चवीनं स्वयंपाक केला, खाल्ला, खाऊ घातला. त्या अन्नातून एवढ्या सहज मन कसं बाहेर पडेल? बरं, खायचं काही खूप नसतं, उगाच त्या वासानं चाळवलेल्या भुकेला शमवायचं असतं बस. पण ही लोकं मऊ भात खिचडी आणून देतात ना, त्याच्यावर लोणचं नाही काही नाही, आणि बाऊ एवढा त्यांची तब्येत बिघडेल. मला तर असा राग येतो ना. पण आता चिमणी आली ना कामी, मग मी झाले आता लबाड. <laughs> असं म्हणत आजीनं आपलं बिनदाताचं बोळकं पसरवलं आणि चिमणीला टाळी दिली. चिमणी हसली आणि म्हणाली, चल बाय आजू, अभ्यास आहे मला, आणि पळाली. आजी मग औषध घेऊन अलगद आपली खाली सरकून झोपली. रमाबाईनं त्यांच्या अंगावरची शाल नीट केली. ते करताना रमाबाईला एकदम गहिवरून आलं. मागच्या पौर्णिमेला घरात कुळाचार झाला होता. आजी आपल्याला म्हणत होती, रमा, पुरणाच्या पोळीचा तुकडा आणून दे गं चोरून. पण आपण नाहीच म्हणालो. सुनांना मागितलं तर सुनांनी लगेच कांगावा केला. लेकही अंगावर धावले. बिचारी आजी गप्प बसली. चिमणी नेमकी ट्रीपला गेली होती. आजीला पुरणपोळी खूप आवडते असं नेहमी म्हणतात त्या. हे सगळं आठवून रमा गहिवरली होती. दुसऱ्या दिवशी रमा छोट्या डबीत काहीतरी घेऊनच आली होती. आजीची खोली झाडेपर्यंत दार लावते असं म्हणत तिनं आजीला पटकन डबीतून अर्धी पोळी आणि त्याच्यावर तूप असं खायला दिलं. आजीचा आनंद गगनात मावेना. किती किलोचं पुरण घालायचे ग मी, सगळ्यांना वाटायचे, एवढं म्हणत आजीला रडू फुटलं. रमानं डोक्यावर हात फिरवला. रडू नका, घ्या खाऊन. आजी एक एक घास खाताना डोळे बंद करून अगदी तृप्तपणे खात बसली होती. रमाला मनातून आनंद झाला. दुसऱ्या दिवशी रमा आली तर सुनबाईची तणतण सुरू होती आजीला. जरा दम धरायचा ना, पातळ खराब केलं ना सगळं.
आजी अगदी अपराधी होऊन ऐकत होती, पण रमानं सावरलं. असू दे मॅडम, मी आवरते सगळं, जा तुम्ही. आजीचे डोळे भरून आले. म्हणाली, माझ्या हावरटपणाचा रमा तुला त्रास ग. रमा म्हणाली, आजी काय वाईट वाटून घेऊ नका, याचेच पैसे घेतो आम्ही, त्यात कसला आलाय त्रास. उद्या तुम्हाला आवडणारे मुगाचे लाडू आणते नक्की. आजी म्हणाली, आता आवड निवड अशी नाही ग, पण काय माहिती या जीवाला कशी ही अन्नाची तृष्णा लागते. फार नाही पण अगदी घासभर का होईना खावंसं वाटतं ग. रमाबाई निघाली. आजी म्हणाली, रमा, ज्याला तू हावरटपणा समज का काहीही समज, पण तू असं वयस्कर लोकांना सांभाळायचं काम करतेस ना, म्हणून सांगते. जे आमच्यासारखे अगदी जाण्यासारखे आहेत ना, त्यांना खाण्यासाठी तरसू देऊ नकोस ग. या देहाचे हे खेळ कळत नाहीत ग कधी कधी, त्या वासनेत जीव अडकून बसतो ग. जा बाई जा, अंधार पडलाय, ये उद्या. रमा निघाली. रात्री झोपेत आजी स्वप्नात आली. मूग लाडू आणते म्हटली, यांना सुद्धा जीव तृप्त झाला ग रमे. रमा दचकून उठली. पहाटेचे 5 वाजले होते. तेवढ्यात मोबाईलवर रिंग वाजली. आजीच्या घरून फोन. तिनं पटकन उचलला. आजीची सुनबाई रडत बोलत होती. आजी गेल्या रमाबाई, आजी गेल्या, जरा मदतीला या लवकर, असं म्हणत त्यांनी फोन ठेवला. रमाला गहिवरून आलं. रात्री ओट्यावर काचेच्या बरणीत बांधून ठेवलेले लाडू देखील रडत होते. जणू काही तृप्ती राहिली हे सांगत होते. पण स्वप्नातलं आजीचं वाक्य रमाला आठवलं. तृप्ती झाली ग रमे. हे सगळं आठवून रमाला अधिकच रडू फुटलं. तृप्ती ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका स्वप्ना मुळे माई, छत्रपती संभाजीनगर. त्यांचा मोबाईल नंबर 9325263233. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण आम्हाला जरूर कळवा. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186. ही कथा दीपाली सुनील शिंदे, ठाणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली.
तृप्ती ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरही ऐकायला विसरू नका.